खंजिरे इस्टेटमध्ये उद्योजकांकडून कचरा पेटवण्याचे प्रमाण वाढले. मक्तेदारांकडून कचरा उठाव नाहीच. खाजगी मक्तेदाराला आरोग्य विभागाचे अभय. शहापूर येथील खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमधील कचरा मक्तेदाराकडून उचलला जात नसल्याने रस्त्यावर जागोजागी कचऱ्याचे ढीग साठले आहेत. कचऱ्याचे प्रमाण वाढल्याने उद्योजकांकडून कचरा जाळण्याचं प्रमाण वाढलं आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमधील कचऱ्याचा उठाव तातडीनं करावा, अशी मागणी उद्योजकांमधून केली जाते.
शहापूर येथील खंजिरे औद्योगिक वसाहतीमध्ये स्वयंचलित अत्याधुनिक अशा यंत्रमागांची संख्या जास्त आहे. सदर यंत्रमाग कारखान्यामध्ये वातानुकूलित व्यवस्था बसवण्यात आलेली असते. कारखान्यामध्ये यंत्रमागाच्या खालच्या बाजूला जमा होणारा कापसाचा कचरा खेचून घेण्याची व्यवस्था बसवण्यात आलेली असते. सदर व्यवस्थेमधील साचलेला कापसाचा कचरा हा आठवड्याला बाहेर काढला जातो. सदरचा कचरा हा कारखान्याबाहेरील रस्त्यावर तसाच टाकला जातो. शहापूर परिसरासह औद्योगिक वसाहतीसाठी साफसफाई व कचरा उठावासाठी महापालिकेच्या वतीनं खाजगी मक्तेदार नेमला आहे. परंतु खाजगी मक्तेदाराकडून सदर विभागाची साफसफाई करणं अथवा कचरा उठावाचे काम होत नाही. परिणामी वजनाने हलका असलेला कापसाचा कचरा हा वाऱ्यामुळे इतरत्र उडत असतो. त्यामुळे रस्त्यावर सर्वत्र कापूस पसरलेला दिसतो. या ठिकाणी कचऱ्याचा ढीग साचल्यास उद्योजकांकडून हा कापूस जाळण्याच्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे धुराचे लोट सर्वत्र पसरलेले दिसतात. महापालिकेच्या आरोग्य विभागाने याकडे तातडीने लक्ष घालून सदर मक्तेदारास कचरा उठाव करण्याच्या सक्त सूचना द्याव्यात, अशी मागणी उद्योजकातून केली जाते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.